नाही गेलो.
नाही का? नाही, आम्ही दोन्ही पाहिले तिथले. जवळ जवळच आहे ते.
हा, जवळ जवळ आहे.
हा.
लॉकडाऊन गेले ना.
हो का?
लॉकडाऊन.
जाऊ ना फिरायला.
हा, लय भारी बुद्ध विहार आहे तिथले. आम्ही दोन्ही विहारात गेलेलो आहे.
उद्या जाऊन व्हिडिओ बनवतो ना.
हा, हा.
चॅनलला व्हिडिओ.
मूर्ती पण थायलंड सारखीच आहे. इथली नाहीच आहे ती, थायलंडचीच आहे. त्यांना पण भरपूर जागा मिळाली तिथं.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो. जय असो. जय असो. जय असो.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित पूजनीय भंते सागर बोधीजी, आजच्या या मंगलमय प्रसंगी या पवित्र वर्षावास काळामध्ये बुद्धभूमी मावसाळा येथे बुद्ध विहारामध्ये येऊन भिक्खूंना वर्षावास काळामध्ये भोजन दान दिलं, असे श्रद्धासंपन्न वाघ परिवार यांना सूचना आहे की आपण बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. या. चला, ताई, तुम्ही या. गंगावणे ताई या. या तुम्ही या, ताई मोठी या.
जाधव साहेब.
या तुम्ही या.
जाधव साहेब आलेले आहे ना. या, या, या इकडे.
हा, ये तिकडे.
या, या. छोटे जाधव साहेब.
सुखी व्हा, जय हो. सुखी व्हा. सुखी व्हा, जय हो. क्रॉक्स झालं, पायात अटकलं ना? घरी गेलं का? शिंगणं ठेवून घे, नाही तर पण पुढं पायात पडलं, आठवण पडशील ना. साधु, साधु, भवतु सब मंगलं, रक्षन्तु सब देवता, सब बुद्धा. सुखी व्हा, जय हो, मंगल, सुखी व्हा, शाबास, शाबास. वंदन भारी करते का? साधु, साधु. साधु, साधु. साधु, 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 साधु. भवतु सब मंगलं, रक्षन्तु सब देवता, सब बुद्धान धम्मान संघान साधु. सुखी व्हा, जय हो, मंगल, सुखी व्हा.
आम्ही खाली राहतो आणि त्या वर आहे आमच्यावर राहायला.
हो का?
किरायानेच आहे आम्ही दोघी.
बरं, बरं.
तुमचं गाव आहे का?
नाही, नाही.
बस, बस.
अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण गंगावणे परिवार, वाघ परिवार या दोन्ही परिवारांनी मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी भिक्खू संघाला भोजनदान या ठिकाणी वर्षावासाच्या काळामध्ये आणलेलं आहे. मागच्या रविवारी सुद्धा, मला वाटतं मागच्या बुधवारी या ठिकाणी वर्षावासाच्या निमित्तानं भिक्खू संघाला भोजनदान आणलं आणि त्या दिवशी योगायोगानं बघा, थायलंडचा भिक्खू संघ सुद्धा या ठिकाणी भोजनदानासाठी आले होते.
बुधवारीच आणलं.
तर वर्षावास काळामध्ये भोजनदान देणं, विहारात येणं, धम्म आचरण करणं, वंदना, शील ग्रहण करणं, उपोसथ व्रताचं पालन करणं हे बौद्ध धर्मामध्ये अत्यंत महत्वाचं स्थान आहे. आणि या दानाचं महत्व जाणून वाघ परिवार, गंगावणे परिवार यांनी अगदी 2-3 दिवसापासून पूर्ण तयारी करून श्रद्धेनं मोठ्या शुद्ध अंतःकरणातून अगदी वेळेच्या आत या ठिकाणी पोहोचून भोजनदान भिक्खू संघाला दिलेलं आहे. या भोजनदानाचं दानानुमोदन पर या ठिकाणी भिक्खू संघ तुम्हा सर्वांना आशीर्वाद देतील. त्या अगोदर तुम्हा सर्वांना त्रिशरण पंचशील प्रदान केला जाईल. सर्वांनी हात जोडून मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha.
Āma bhante.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय प्रसंगी वाघ परिवार, गंगावणे परिवार, बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाला अत्यंत महत्वाचं स्थान आहे. भगवंतानी 2500 वर्षापासून भिक्खूंसाठी हा एक नियम घालून दिलेला आहे की भिक्खूंनी आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा 3 महिने एका ठिकाणी वास्तव्य करावं, ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना करावे आणि आलेल्या उपासकांना प्रबोधन, मार्गदर्शन करावं. आणि हा भगवंतानी घालून दिलेला नियम गुरु शिष्य, गुरु शिष्य परंपरा, गुरु शिष्य परंपरेनुसार आतापर्यंत 2500 वर्षापासून आतापर्यंत या ठिकाणी ही सर्व वर्षावासाचा कालखंड आलेला चालू आहे. या वर्षावास काळामध्ये 3 महिने सर्व भिक्खू एका ठिकाणी वास्तव्य करतात, ध्यान, मनन, चिंतन करतात, आलेल्या उपासकांना धम्माविषयी मार्गदर्शन करतात. या पवित्र वर्षावासाचं महत्त्व जाणून आपल्या परिवाराकडून या पवित्र बुद्धभूमी मावसाळा येथे येऊन बौद्ध भिक्खूंना भोजनदान देणं, विहारामध्ये येऊन ध्यान, वंदना, शील ग्रहण करणं हे फार मोठं कुशल कर्म आहे. आणि म्हणून आपण मागच्या हप्त्यामध्ये सुद्धा भोजनदान घेऊन आलात, या पण हप्त्यामध्ये आपण भोजनदान घेऊन आलात. बौद्ध धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्वाचं स्थान आहे, कारण भगवंतानी बौद्ध धर्मामध्ये 10 पारमिता सांगितल्या. बुद्ध म्हणतात, जो कोणी मनुष्य आपल्या जीवनामध्ये या 10 मार्गाचं काटेकोरपणे पालन करेल तो मनुष्य मानवी जीवनामध्ये परिपूर्ण दुःखातून मुक्त होऊ शकतो. त्या माणसाची वाटचाल सुगतीकडे होऊ शकते. सिद्धार्थ गौतम यांचा सुद्धा जन्म आपल्यासारखाच मात्या पित्यांच्या पोटी जन्मग्रहण झाला. भगवंताचा जन्म काही इतर देवी देवतासारखा कोण्या झाडातून, झाडाच्या पहाडातून किंवा नदीतून, कोण्या तळहाताच्या फोडातून असा काही जन्म झालेला नाही. जसं आपण आपल्या मात्या पित्यांच्या पोटी जन्मग्रहण केला, तसंच सिद्धार्थ गौतमानी सुद्धा आपल्या मात्या पित्यांच्या पोटी जन्मग्रहण केलेला आहे. सिद्धार्थ गौतमाचे वडील शुद्धोधन राजा, आई महामाया, हा संपूर्ण जिवंत इतिहास आहे. आपण बुद्धगयेच्या टूरमध्ये बघितलेला आहे. त्यांचे 3 ऋतूचे 3 राजमहाल, त्यांची कपिलवस्तू नगरी सर्व आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. सिद्धार्थ गौतमाचा जन्म झालेला ठिकाण लुंबिनीवन आपण बघितलेला आहे.
आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं की जो मनुष्य कोणी या 10 मार्गाचं काटेकोरपणे पालन करेल तो मनुष्य परिपूर्ण विकारातून, दुःखातून, भयातून, संकटातून मुक्त होऊ शकतो. सिद्धार्थ गौतम यांनी सुद्धा आपल्या जीवनामध्ये 10 पारमिताचं काटेकोरपणे पालन केलं. या 10 मार्गालाच पाली भाषेमध्ये 10 पारामिता म्हणतात. आणि या 10 पारमितापैकी एक भगवंतांनी पारमिता सांगितली, ती म्हणजे दान पारमिता. आणि या दान पारमितेला जाणून भगवंताच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी भगवंताला आणि भगवंताच्या भिक्खू संघाला मग कोणी भोजन दान दिलं असेल, कोणी विहार बांधून दान दिलं असेल, कोणी भिक्खू संघाला चिवरदान केलं असेल, कोणी भिक्खू संघाला आपला पोटचा मुलगा दान दिला असेल, मुलगी दान दिली असेल, ते ते लोक मात्र आजही आपल्याला बौद्ध साहित्यामध्ये पाहावयास मिळतात. बौद्ध साहित्यामध्ये एक सुजाता नावाची भगिनी होऊन गेली. आपण बुद्धगयेच्या टूरमध्ये बघितलेलं आहे की सुजाताने ज्या ठिकाणी भगवंताला खीर दिली ते ठिकाण आपण बघितलेलं आहे. भगवंताचं पूर्ण शरीर सुकून गेलं, जणू का हड्डीचा सापळा झालं भगवंताचं शरीर झालं. अशा अवस्थेमध्ये सुजाता नावाची भगिनी फक्त एक वाटीभर खीर दान देते. ती काही भगवंताला सोनं, चांदी, शेती बाडी, धन दौलत, पैसा अडका दान देत नाही, पण आपल्या श्रद्धेनं शुद्ध अंतकरणातून, निर्मळ अंतकरणातून वाटीभर खीर दान देते. म्हणतात ना, देणाराही त्याच लायकीचा पाहिजे आणि घेणाराही त्याच लायकीचा पाहिजे, तेव्हा कुठं देणाऱ्याचा आणि घेणाऱ्याचा लाभ होत असतोय. आणि मग जेवढ्या श्रद्धेने भगवंताला खीर दिली तेवढ्याच श्रद्धेने भगवंताने ती खीर ग्रहण केली. त्याच खिरीच्या बलावरती सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला. आणि त्यामुळं ती सुजाता नावाची भगिनी आजही बौद्ध साहित्यामध्ये, इतिहासामध्ये जिवंत आहे. बुद्ध निघून गेले, त्या काळाला 2500 वर्ष लोटले, परंतु त्या भगिनीने केलेलं कुशल कर्म, सत्कर्म, दान कर्म आजही मात्र बौद्ध साहित्यामध्ये आपल्याला जिवंत पाहावयास मिळते. म्हणून तर आपण भोजनामध्ये खीर करतो, दर पौर्णिमेला खीरदान करतो. आपल्याकडे पाहुणे रावणे आले की आपण त्यांना खीरपुरीचं भोजनदान करतो. म्हणजे खिरीचं महत्व हे महत्वाचं आहे. म्हणजे सुजाताच्या दानामुळं एक बुद्ध तयार झाले. बुद्ध जर यदा कदाचित बघा सुजातानं भगवंताला खीर दान दिली नसती तर भगवंताचा त्या ठिकाणी अंतही झाला असता, कारण भगवंताचं पूर्ण शरीर सुकून गेलं होतं, एकदम म्हणजे असे उभे राहू शकत नव्हते जमिनीवर. खीर खाल्ल्यामुळं त्यांच्या अंगामध्ये ताकद आली, ऊर्जा आली आणि त्याच ऊर्जेवरती भगवंताला ज्ञान प्राप्ती झाली. दुसरी एक भगिनी होऊन गेली बौद्ध साहित्यामध्ये, आम्रपाली नावाची भगिनी, जिनं भगवंताला भोजन दान दिलं, आपलं 500 एकर असलेलं आम्रवन भिक्खू संघाला दान दिलं.
ती आम्रपाली आज इतिहासामध्ये जिवंत आहे. तुम्ही बुद्धगयेच्या टूरमध्ये आपल्यासोबत बघितलं वैशाली, वैशालीला जे जे पटांगण बघितलं आपण, जे ते सारं 500 एकर असलेलं आम्रवन भिक्खू संघाला आम्रपालीनं दान दिलं होतं. त्या ठिकाणी भोजनदान दिलं होतं. त्याच ठिकाणी भिक्खुनी संघाची स्थापना झाली होती. सम्राट अशोक राजाने त्या ठिकाणी मोठा स्तूप त्या ठिकाणी बांधलेला आहे. सम्राट अशोक राजाने आपला एकुलता एक मुलगा महेंद्र आणि एकुलती एक मुलगी संघमित्रा भिक्खू संघाला दान दिली. 84,000 विहार बांधले, लेण्या कोरल्या, स्तूप बांधले आणि धम्माला त्यांनी दान देऊन टाकलं. आपण श्रावस्तीला बघितलेलं आहे, अनाथपिंडकांनी सोन्याच्या मोहरा अंथरून जमीन खरेदी करून भगवंताला विहार बांधून दान दिलं आणि त्या ठिकाणी भगवंतानी जवळजवळ 24 वर्षावास त्या ठिकाणी भगवंतानी त्या ठिकाणी व्यतीत केलेले आहेत. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारचं दान धर्म केला, कुशल कर्म केलं, धम्म आचरण केलं, ते ते लोक मात्र पूर्ण विकारातून मुक्त झाले, ते लोक शुद्ध झाले, निर्मळ झाले. आणि म्हणून या दानाचं महत्व जाणून मागच्याही हप्त्यामध्ये वर्षावासाच्या निमित्तानं आपल्या परिवाराकडून भिक्खू संघाला या ठिकाणी भोजन घेऊन आला होता आणि आजही या हप्त्यामध्ये अगदी मोठ्या श्रद्धेनं शुद्ध अंतकरणातून आपण भोजनदान घेऊन आलात. हे भोजनदान तुम्ही आज आणलं, परंतु याची पूर्ण तयारी गेल्या 2-4 दिवसापासून तयारी करत होतात. तर ही मनामध्ये तुमच्या एक दान देण्याची, विहारात जाण्याची, भंतेजींना दान देण्याची एक मनामध्ये श्रद्धा जागली तुमच्या मनामध्ये. आणि म्हणून श्रद्धेचं दान हे महान फलदायी ठरत असते अशामध्ये. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये मोठ्या श्रद्धेनं आज या ठिकाणी भोजनदान देऊन आपण आपल्या जीवनामध्ये फार मोठं कुशल कर्म केलं, सत्कर्म केलं. अशाच प्रकारचं आपण वेळोवेळी धम्म आचरण करत राहावं, विहारात येत राहावं. विहारामध्ये ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना, मेडिटेशन, भंतींना भोजनदान, चिवरदान, जेवढं जेवढं तुम्ही कुशल कर्म कराल तेवढं तेवढं आपल्यासाठी ते महत्वाचं आहे. आपण किती धन संपत्ती, पैसा, प्रॉपर्टी उभं केलं याला महत्व नाही, हे सारं जागचं जाग्यावर राहते. परंतु माणसानं केलेलं कुशल कर्म हे अजरामर चिरकाल जिवंत राहत असते, ते कदापि नष्ट होत नाही. आणि म्हणून जे चिरकाल जिवंत राहते, जे आपल्याला एक आनंद देते, आपल्याला खुशी देते, आपल्याला समाधान देते, असं कुशल कर्म आपण वेळोवेळी करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी या भोजनदानाचं दानानुमोदनपर या ठिकाणी तुम्हाला आशीर्वाद म्हणून तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. तुम्हा सर्वांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण होत राहो, अशी उदात्त मंगल कामना या ठिकाणी भगवंताच्या पाली आणि बुद्धवचनातून या ठिकाणी आशीर्वाद दिला जाईल. आपण शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने हात जोडून आशीर्वाद ग्रहण करावा. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Dukkhappattā ca niddukkhā, bhayappattā ca nibbhayā, sokappattā ca nissokā, hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ, sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu tvaṃ paranti. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena, sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena, sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena, sadā sotthī bhavantu te. बोला साधु, साधु, साधु. वंदन करा. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. सुखी व्हा. जय हो.